अगदी थोड्याच दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. त्यामध्ये एका महिला I P S अधिकाऱ्याला ते फोनवरून झापताना दिसून आले. सोलापूरमधील अवैध मुरुम उत्खनन प्रकरणातील कारवाई दरम्यानचे हे फोनवरील संभाषण व्हायरल होताच राज्यभरातून अजित पवारांवर टीका करण्यात आली. तर अजित पवारांनी संबंधित घटनेवर खुलासा करत त्यांची स्वतःची बाजू मांडली. त्यांच्यानंतर आता आमदार रोहित पवार यांचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. त्यामध्ये एका अधिकाऱ्याला ते अरेतुरेची भाषा करत दरडावून बोलताना दिसून येत आहे. त्यांची तीच व्हिडिओ आता शेअर करत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी जसे काका तसेच पुतण्या म्हणत काका पुतण्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. त्यामुळे हे नेमकं प्रकरण काय आहे याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी कर्जत नंतर जामखेडमध्ये देखील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी विभागीय अधिकाऱ्यांची संयुक्त आमसभा घेतली. मात्र या सभेदरम्यान एका अधिकाऱ्याच्या वागणुकीमुळे सभेचं वातावरण प्रचंड तापलं आणि रोहित पवारांनी संतापत त्याला जाहीरपणे झापलंय. संबंधित घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला असून रोहित पवारांच्या वर्तनावर आता सोशल मीडियावर चर्चा रंगली. जामखेडमधील सार्वजनिक समस्या आणि विकास कामांबाबत नागरिकांची थेट माहिती घेण्यासाठी आमदार रोहित पवार यांनी प्रशासनासमवेत बैठक घेतली होती. या बैठकीदरम्यान कार्यकर्त्याने एका कामासंदर्भात प्रश्न उपस्थित केला, पण संबंधित अधिकाऱ्याने गोलमोल उत्तरं दिल्याने रोहित पवार चांगलेच भडकले. त्यांनी नेमकं काय म्हटलंय ते आपण एकदा ऐकूयात.
आला नाही तर अधिकारी आला, त्याचं काय करायचं ते आपण बघू. बोगसच आहे तो, मॅनेज करून आलाय, त्याने कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केलेला आहे, त्याला कुठलाही अनुभव नाही. आणि या बाबतीतली आम्ही वरच्या लेवलला एन्क्वायरी लावलेली आहे.
अशी आतमधून पूर्ण फुटलेली, पाणी नाही, कुठलंच हे नाही त्याला.
आहे का तुमचं नियंत्रण ह्या कामावर? कोण आहे ह्याच्यावर बघायला सुपरवायझर तुमचा? कोण होतं तिथं?
आ- आपलं कन्सल्ट आपण कन्सल्टंट पण नेमलेले आहे आणि कंटिन्युअस कंटिन्युअस कन्सल्टंटचे दोन माणसं आपण काम जे तुम्ही जे फोटो घेतला त्याच्यानंतर ते रिपेअर करून सगळं केलेलं आहे. आणि त्याबद्दल तुम्ही कोणताही आता चेंबर बघू शकता, तुम्हाला असं कोणतीही परिस्थिती तिथे भेटणार नाही. आपले कन्सल्टंटचे दोन माणसं कंटिन्युअस मॉनिटरिंग करत आहेत त्याच्या
साहेब, साहेब, साहेब एक मिनिट थांबा साहेब.
हो, हे बघा.
हा फोटो काय दुसऱ्याच्या कामाचा नाही, तुमच्या ड्रेनेज लाईनचाच आहे. हा, आम्ही काय मोगम बोलत नाही, तुम्हाला पुराव्यानिशी बोलतो.
संबंधित संबंधित संबंधित
तुमचा सुपरवायझर ह्याच्यावर आहे का कामावर?
हा आहे आहे.
तुमचा असता तर एवढ्या पाण्यात काम करून दिलं असतं का तुम्ही?
कन्सल्टंटचे दोन माणसं
नाही, तुम्ही काम करून दिलं असतं का? नाही, तुम्ही काम करून दिलं असतं का?
आपण आपण तसं खराब काम करू देत नाही ना.
तुम्ही तुम्ही तुमचं काम करून बदल्या करून जाता. पुढच्या येणाऱ्या पस्तीस तीस ते पस्तीस वर्ष इथं परत ड्रेनेज लाईन होणार नाही.
तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर कुणी?
हा, सुपरवायझर आहे ना सर.
दाखवा ना कुठे मग.
आता तुम्ही कधीचा फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू. सकाळी या, आपण दोघं जाऊन पाहू. तुमचं जी अडचण आहे आपण ते सॉल्व्ह
ते काम
हे
करू ना.
आश्वासन दिले.
आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का? अरे हे फोटो काय बावळट लोक आहेत का?
नाही नाही सर.
ही काय वेडी लोक आहेत का? खिशात काढ, हात काढ आधी. लय शहाणा काम करतोय तू इथं. मिजाजखोर तू बनू नको, तुला सांगतोय. या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे. हे खराब क्वालिटीचं झालंय. हा तुमच्या बापाचा पैसा नाही, हा लोकांचा पैसा आहे. तू कुठलाही असशील, इथं यांना राहायचंय. त्यामुळे हे खराब कामं आहेत म्हणजे आहेत, ह्या लोकांनी दाखवलेली आहेत. उद्या बघतो करतो, तुमचे पराक्रम आम्हाला माहिती आहे आणि तुझ्या अधिकाऱ्याचे पण माहिती आहेत. त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं काम झालं पाहिजे, हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे. जास्त अहंकार ॲटिट्यूड दाखवू नको. उद्या ही माणसं पिसाळली ना तुला फिरता येणार नाही इकडं. हे असले काम चुकार असतील ना, डायरेक्ट शेण थापा यांच्याशी.
ऐकलं? या आम सभेत नागरिकांच्या प्रलंबित समस्या, विकास कामांची गुणवत्ता आणि प्रशासकीय हलगर्जीपणा दूर करणं याकडे लक्ष देण्यात आलंय. त्यामुळे या सभेत नागरिकांनी नगरपालिकेच्या कामांवर जोरदार तक्रारी मांडल्या, जसं की चिखलमय रस्ते, तुंबलेल्या गटाऱ्या, कचरा व्यवस्थापनातील अफरातफर, मोकाट जनावरं आणि ड्रेनेज लाईनच्या निकृष्ट कामांचा मुद्दा आणि बरंच काही. दरम्यान एका स्थानिक नागरिकाने ड्रेनेज लाईनचा फोटो दाखवत हे काम तीस पस्तीस वर्ष टिकणारं नाहीये अशी तक्रार केली आहे. यावर संबंधित अधिकाऱ्याने गोलमोल उत्तरं दिले, पण रोहित पवारांना ते काही पटलं नाही. त्यांचा संताप उफाळला आणि त्यांनी अधिकाऱ्याला थेट फटकारलं. रोहित पवारांचा हाच व्हिडिओ सभास्थळी उपस्थित नागरिकांनी रेकॉर्ड करून सोशल मीडियावर शेअर केला आणि काही तासातच तो व्हायरल झाला. काहींनी रोहित पवारांच्या थेट बोलण्याची शैलीची प्रशंसा केली आहे, तर काहींनी रागीट वर्तनची टीका केली आहे. एकीकडे असं असताना दुसरीकडे रोहित पवार यांचा हा व्हिडिओ समाज माध्यमांवर शेअर करताना सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी महाराष्ट्रात सरकारी कामं निकृष्ट होत असतात यात काहीच शंका नाही, यावर अधिकाऱ्यांना कडक शब्दात जाब विचारलाच पाहिजे यातही काही शंका नाही, पण ही भाषा असा सवाल त्यांनी पोस्टच्या माध्यमातून उपस्थित केला. खरं तर दमानिया यांनी हा मुद्दा रोहित पवारांपुरताच मर्यादित ठेवला नाहीये, तर अप्रत्यक्षपणे अजित पवारांनाही डिवचलंय. कारण काही आठवड्यांपूर्वीच अजित पवारांचा देखील एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यात ते सोलापूरमधील अवैध मुरुम उत्खनन कारवाई करत असलेल्या महिला I P S अधिकाऱ्याला फोन करून धमकावताना दिसले होते. दमानिया यांनी तेव्हाही अजित पवारांवर उपमुख्यमंत्र्यांना ही दादागिरी करणं शोभतं का असा सवाल केला होता. आणि अगदी त्याचप्रमाणे आता रोहित पवारांच्या व्हिडिओवर देखील जसे काका तसेच पुतण्या म्हणत त्यांनी टोमणा मारला असल्याचं दिसतंय. पुढे व्हायरल वादानंतर रोहित पवारांनी स्वतःचं म्हणणं मांडलंय. भविष्यात कोणत्याही नागरिकाला त्रास होता कामा नये, काम वेळेत आणि नियमानुसार झाली पाहिजेत हे आमचं धोरण आहे. काही अडचणी धोरणात्मक आहेत, त्यासाठी पाठपुरावा करतो आहोत, पण कामात ढिलाई सहन केली जाणार नाही असं स्पष्ट मत रोहित पवारांनी व्यक्त केलंय. दरम्यान तुम्ही या प्रकरणाकडे कसं पाहताय? तुम्हाला काय वाटतं, रोहित पवारांचं अधिकाऱ्याला झापणं योग्य होतं की अयोग्य, हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.